सर नमस्कार. मराठा समाजास मराठा कुणबी कुणबी मराठा जात प्रमाणपत्र देण्याच्या प्रक्रियेमध्ये आवश्यक ती अनिवार्य निजामकालीन पुरावे, वंशावळी, शैक्षणिक पुरावे, महसुली पुरावे, निजाम काळात झालेले करार, निजामकालीन स्थानिकांनी दिलेल्या सनदी, राष्ट्रीय दस्तऐवज इत्यादी पुराव्याची वैधानिक व प्रशासकीय तपासणी करण्याबाबत तसेच तपासणीअंती पात्र व्यक्तींना मराठा कुणबी कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धती विहित करण्यासाठी सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय सात नऊ दोन हजार तेवीस अन्वये माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे निवृत्त यांच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली होती. माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे समितीचा पहिला अहवाल तीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी सादर केला. सदर अहवालास एकतीस ऑक्टोबर दोन हजार तेवीसच्या कॅबिनेट बैठकीत मंत्रिमंडळाची मान्यता प्राप्त झाली. सामान्य प्रशासन विभाग शासन निर्णय एकतीस दहा तेवीस अन्वये माननीय न्यायमूर्ती श्री शिंदे समितीच्या पहिल्या अहवालाच्या स्वीकृतीच्या अनुषंगाने करावयाच्या कार्यवाहीबाबत खालीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात आल्या आहेत. ज्यांच्या नोंदी माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे समितीस आढळून आल्या अशा व्यक्तींना कुणबी जातीचे जात प्रमाणपत्र देण्याची कार्यवाही सक्षम प्राधिकारी यांनी सुरू करावी. मोडी उर्दू भाषेतील दस्तऐवजाचे भाषांतर करून जतन करण्यासाठी ते डिजिटाईज व प्रमाणित करून पब्लिक डोमेनवर आणून त्या आधारे कुणबी जातीचे जात प्रमाणपत्र देण्यात यावे. माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे समितीत सादर करण्यात आलेले बारा विभागाचे विविध पुरावे, अभिलेख ग्राह्य धरण्यासाठी सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या अनुसूचित जाती, विमुक्त जाती, भटक्या जमाती, इतर मागास वर्ग व विशेष मागास प्रवर्ग जातीचे प्रमाणपत्र देण्याचे व त्यांच्या पडताळणीचे विनियमन नियम दोन हजार बारा मध्ये सुधारणा करावी.
माननीय न्यायमूर्ती श्री संदीप शिंदे निवृत्त यांच्या अहवालातील शिफारसीनुसार मराठा कुणबी कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र देण्याची कार्यपद्धतीचा अवलंब करावा. न्यायमूर्ती दिलीप भोसले निवृत्त, माननीय न्यायमूर्ती मारुती गायकवाड, माननीय न्यायमूर्ती संदीप शिंदे यांचे सल्लागार मंडळ स्थापन करून सल्लागार मंडळाच्या अध्यक्षपदी माननीय न्यायमूर्ती दिलीप भोसले यांच्या नेमणुकीस मान्यता देण्यात यावी देण्यात आली. सदर सल्लागार मंडळ माननीय सर्वोच्च न्यायालय व उच्च न्यायालय व इतर न्यायालयीन प्रकर प्रलंबित असलेल्या प्रकरणात मराठा आरक्षणासंदर्भामध्ये शासनास कायदेशीर मार्गदर्शनपर सल्ला देईल. मराठा समाजाचे सामाजिक व शैक्षणिक मागासलेपण तपासणी करण्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाला नव्याने एम्पेरिकल डेटा गोळा करण्याबाबत कळवण्यात आले आहे. सामान्य प्रशासन विभागाच्या सत्तावीस दहा तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये माननीय न्यायमूर्ती श्री शिंदे समितीस चोवीस बारा तेवीस पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. तसेच सामान्य प्रशासन विभागाच्या तीन अकरा तेवीस रोजीच्या शासन निर्णयान्वये सदर समितीची व्याप्ती संपूर्ण महाराष्ट्राकरिता वाढवण्यात आलेली आहे. सर, समितीचा आज हा दुसरा अहवाल माननीय जस्टिस न्यायमूर्ती संदीप शिंदे सर सादर करणार आहेत. मी त्यांना विनंती करतो की माननीय मुख्यमंत्री महोदयांना आणि दोन्ही उपमुख्यमंत्री महोदयांना अहवाल सादर करावा. धन्यवाद. मी माननीय जस्टिस शिंदे सरांना विनंती करतो की थोडक्यात आपलं ब्रीफ प्रेझेंटेशन. अच्छा, ओके सर, thank you. सात वाजता, ओके.
जस्टिस शिंदे कमिटीचा दुसरा अहवाल आज या ठिकाणी सादर केलेला आहे आणि या प्रसंगी उपस्थित आपले आदरणीय उपमुख्यमंत्री devendra fadnavisजी, दुसरे आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा, उपसमितीचे अध्यक्ष चंद्रकांतदादा पाटील आणि सर्व मंत्री महोदय, जस्टिस शिंदे कमिटी आपण गठीत केल्यानंतर त्यांनी ज्या काही नोंदी शोधण्याचं जी काही कार्यवाही केली त्याबद्दल आपले भांगे साहेबांनी सविस्तर सांगितलेलं आहे. त्यांची कार्यपद्धती, एस ओ पी आणि त्यातून जे काही आपल्याला अभिप्रेत असलेलं काम अतिशय चांगल्या प्रकारे जस्टिस शिंदे कमिटीने केलेलं आहे. पहिला अहवाल आपला सात नऊ दोन हजार तेवीसला आपल्या नाही कधी तीन अकराला तीस दहा तेवीस रोजी पहिला आपल्याला अहवाल दिला आणि आज दुसरा अहवाल त्यांनी सादर केलेला आहे. त्याबद्दल मी शासनाच्या वतीने जस्टिस शिंदे साहेबांचं आणि त्यांच्या कमिटीला मनापासून धन्यवाद देतो, त्यांचा आभार मानतो. आणि डिटेलमध्ये आपण याचं प्रेझेंटेशन आपण घेतल्यानंतर पुढची जी काही कार्यवाही आहे ती आपण करूया. पण आज आपण गेले जबाबदारी दिल्यानंतर जे काही जस्टिस शिंदे आणि त्यांच्या कमिटीने सर्व आपली टीम कार्यान्वित करून जे काही पूर्ण मराठवाड्यामध्ये आणि राज्यभरामध्ये आवश्यक ते काम, आवश्यक ती कार्यवाही अतिशय चांगल्या प्रकारे केलेली आहे आणि त्यामुळे मी त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देतो. विस्तृतपणे आता मी काही सांगत नाही, परंतु त्यांनी केलेलं काम आपल्याला मनापासून शासनाच्या वतीने आपल्याला मनापासून धन्यवाद दुसरा अहवाल आपण सादर केल्याबद्दल.
Thank you sir.
Sir Shinde साहेब केलं एक मिनिट
तर मराठा कुणबी नोंदी शोधण्यासाठी शिंदे समितीला जी मुदतवाढ देण्यात आलेली होती त्या दोन महिन्यांच्या मुदतवाढीच्या नंतर अखेर शिंदे समितीचा अहवाल हा राज्य सरकारला सादर करण्यात आलेला आहे आणि या अहवालाच्या आधारेच राज्यातल्या कुणबी नोंदी असलेल्या मराठा समाजातल्या लाखोंच्या संख्येनं ज्यांच्या नोंदी सापडलेल्या आहेत त्यांना आता यापुढे ओबीसींचं आरक्षण दिलं जाणार आहे आणि ते पात्र असणार आहेत.
सर.
तर राज्यातल्या मराठा आंदोलनाच्या आरक्षण आंदोलनाच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा हा सगळा रिपोर्ट आहे, कारण शिंदे समितीच्या याच अहवालाच्या कडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं होतं. सातत्यानं वेगवेगळ्या भाषातल्या ज्या नोंदी आहेत, कुणबी नोंदी आहेत, त्या शोधण्याचं काम युद्ध पातळीवरती गेली तीन महिने हे सगळं सुरू होतं आणि या समितीचा हा अहवाल जो आहे तो आज दे देण्यात आलेला आहे राज्य सरकारला. राज्य सरकार तो स्वीकारेल आणि त्यानंतर प्रत्यक्ष माहिती मिळेल की किती नोंदी सापडल्या आणि किती लोकांना याचा फायदा होणार आहे. या बातमीवर आपली नजर असणार आहे, पण सुरुवातीला हेडलाईन्स.